नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे सांबर. सकाळच्या घाई गडबडीमध्ये पटकन असं सांबर कसं तयार करायचं तेच आज तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. इडली असो किंवा डोसा असो किंवा सांबर असू द्या, आपल्याला आदल्या दिवशी सर्व पूर्वतयारी करावी लागते आणि यासाठी भरपूर भांडी खराब होतात, यासाठी भरपूर वेळ द्यावा लागतो आणि हाच वेळ सकाळच्या घाई गडबडीमध्ये प्रत्येकाकडे नसतोच. आज आपण सांबर बनवत आहोत आणि सकाळच्या वेळेत पटकन सांबर कसं तयार करायचं तेच आज आपण पाहणार आहोत. कुकरमध्ये सांबर बनवत आहोत. फक्त 2 शिट्ट्यामध्ये मस्त असं सांबर तयार होते. इथे मी कुकर गॅसवर गरम करून घेतला. यामध्ये 2 पळी तेल घातले. तेल गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये घालायचं अर्धा चमचा जिरे. त्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा उभा चिरून घालायचा. कांदा परतून घ्यायचा. कांदा हलकासा परतून घ्यायचा. इथे आपल्याला गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची. मीडियम फ्लेमवर आपल्याला ही फोडणी चांगली परतून घ्यायची. कांदा परतलेला आहे. आता यानंतर यामध्ये घालायचा 1 चमचा अद्रक लसूणचा ठेचा. तो पण चांगला आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये घालायचा आहे 8 ते 10 कढीपत्त्याची पानं आणि कढीपत्तासुद्धा आपल्याला फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा. कढीपत्ता परतला की यामध्ये घालायच्या आहेत काही भाज्या. इथे मी एक मीडियम आकाराचा बटाटा त्याची साल काढून घेतली, बारीक चिरून घेतला आहे. त्यानंतर धुवून यामध्ये घातलेला आहे. शेवग्याची शेंग बारीक चिरून घातलेली आहे. एक वाटी भरून दुधी भोपळ्याच्या फोडी घातलेल्या आहेत. दुधी भोपळ्याची सुद्धा साल काढायची. त्यानंतर एक मीडियम आकाराचं वांगं घातलं आहे बारीक चिरून. वांगं जरूर घाला. वांगं घातल्यामुळे आपलं जे सांबर आहे एकदम अप्रतिम होते, त्यामुळे वांगं तुम्ही सुद्धा जरूर घाला. यानंतर एक आपल्याला टोमॅटो घालायचा आहे बारीक चिरून आणि भाज्या आपल्याला फोडणीमध्ये 1 ते 2 मिनिटांसाठी चांगल्या परतून घ्यायच्या. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची, तिखटनुसार लाल मिरची पावडर घालायची. त्यानंतर यामध्ये 1 चमचा सांबर मसाला घालायचा. मसाले चांगले परतून घ्यायचे. मसाला परतला की आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी किती घालायचं, तुम्हाला किती सांबर बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. मी इथे 1.5 ग्लासच पाणी घातलेलं आहे, कारण मला जास्त सांबर बनवायचं नाही, त्यामुळे इथे मी 1.5 ग्लासच पाणी घातलेलं आहे. आता या पाण्याला आपल्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे आणि उकळी आली की लगेच बारीक गॅस करायचा. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे अर्धी वाटी तूर डाळ. डाळीला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, त्यानंतरच यामध्ये घालायची. आणि तुम्हाला सांबर किती बनवायचं आहे त्यानुसार इथे तुम्ही तूर डाळ घेऊ शकता. आता यानंतर इथे मी चिंच घातलेली आहे, तर तुम्ही चिंचेचं पाणीसुद्धा घालू शकता. त्यानंतर इथे मी गूळ घातलेला आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालताना इथे माझ्याकडून व्हिडिओ शूट झालेला नाही, तर इथे कोथिंबीर घातलेली तुम्हाला दिसत आहे, पाहू शकता. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर यामध्ये 1 चमचा परत सांबर मसाला घालायचा आहे. तर अशा पद्धतीने वरून सांबर मसाला जरूर घाला तुम्ही सुद्धा. आणि याच पद्धतीने जर तुम्ही सांबर बनवले तर तुमचं सांबर एक नंबर होणार, अप्रतिम तयार होते. आता ह्या सर्व भाज्या डाळ एकत्र मिक्स करून घेतले. आता या कुकरला आपल्याला झाकण लावायचं आणि झाकण लावून आपल्याला कुकरच्या फक्त 2 शिट्ट्या करायच्या आहेत.
पण गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियम ठेवायची. मीडियम गॅसवर आपल्याला कुकरच्या 2 शिट्ट्या करायच्या आहेत. गॅसची फ्लेम लो किंवा फुल अजिबात करायची नाही. मीडियम गॅसवर 2 कुकरच्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता आपलं इथं सांबर मस्त असं तयार झालेलं आहे. आता यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा तुम्ही, अगदी हॉटेलसारखं हे सांबर तयार झालेलं आहे. आणि तुम्हाला कितपत घट्ट हवं आहे सांबर, कितपत पातळ हवं आहे सांबर, ते तुमच्यावर अवलंबून आहे. माझ्या घरी सांबर थोडंसं घट्टच आवडतं, दाटसर आवडतं, म्हणून इथं मी आज दाटसर सांबर बनवलेला आहे. तर बघा मस्त असं हे सांबर अगदी हॉटेलसारखं हे तयार झालेलं आहे. आणि सांबर बनवत असताना इथे आपली भांडी अजिबात जास्त खराब झालेली नाही, अजिबात जास्त वेळ गेलेला नाही. प्रत्येक गृहिणीला परवडेल असं हे सकाळच्या घाईगडबडीमध्ये तयार होणारं सांबर आहे. तर बघू शकता सांबर मस्त असं तयार झालेलं आहे. आणि जेव्हा कधी तुम्हाला सकाळच्या घाईगडबडीमध्ये सांबर बनवायचं आहे तर ही पद्धत तुम्ही नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा तुमच्या आणि माझ्या आवडत्या जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.